आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
ऐतवडे बुद्रुक गावातील पाणीपुरवठा गेल्या काही दिवसांपासून विस्कळीत झाला आहे. शिराळा-आष्टा रस्त्याच्या रुंदीकरण आणि डांबरीकरणाचे काम सुरू असून याच कामात ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे गावाच्या मुख्य जलवाहिनीला वारंवार गळती होत आहे. यामुळे गावातील नागरिकांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत असून आता ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. गावकऱ्यांनी अनेक वेळा ठेकेदाराकडे या समस्येची तक्रार केली आहे, मात्र त्यांच्या दुर्लक्षामुळे परिस्थिती आणखी बिकट झाली आहे. या गंभीर समस्येची दखल घेत स्थानिक पदाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पाहणी केली. राजाराम बापू बँकेचे माजी संचालक शहाजी गायकवाड, सरपंच सुभाष कुंभार, तंटामुक्ती अध्यक्ष अमोल गायकवाड आणि ग्रामपंचायत सदस्य जगन्नाथ साळुंखे यांनी ठेकेदाराच्या प्रतिनिधीला तातडीने गळती दुरुस्त करण्याचे आदेश दिले आहेत. यावेळी भविष्यात अशी घटना पुन्हा घडल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. काम करताना योग्य नियोजन करावे आणि गावकऱ्यांची गैरसोय टाळावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. ही समस्या लवकरात लवकर सोडवून गावातील पाणीपुरवठा सुरळीत करावा अशी अपेक्षा आता गावकऱ्यांकडून व्यक्त होत आहे.
सहा महिने झालं ऐतवडे बुद्रुकच्या पाणी पुरवठ्याची जी लाईन आहे त्याची प्रत्येक चार दिवसाला या ठिकाणी लिकेजेस सुरू आहे. यासाठी आम्ही राज्य सरकारला वेळोवेळी पत्रव्यवहार करून आमच्या गावचे प्रथम नागरिक सुभाष कुंभार सरपंच असतील, सर्व नागरिक, त्याचबरोबर सात आठ गावातल्या सरपंचांनी एकत्र येऊन या ठिकाणी रस्ता रोको करून आंदोलन केलं, तरीसुद्धा आमच्या पिण्याच्या पाण्याची जी लाईन आहे ती वेळोवेळी लिकेज होत्या. या ठिकाणी आता आम्ही चार ते पाच दिवस झालं गावाला पाणी नाही, तरी संबंधित कॉन्ट्रॅक्टदारनं याचा विचार करावा आणि शासनाने याची दखल घ्यावी.
चार ते पाच दिवस झाले लिकेज आहे आता.
जर शासनाने याची दखल नाही घेतली तर येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी तीव्र आंदोलन करून मी या ठिकाणी निषेध व्यक्त करेन.